जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर यशवंतपुरा मार्केटचे कर्नाटकमधील बेंगलोरचे कांदा बाजारभाव दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे. आज बेंगलोरमध्ये पंच्याहत्तर हजार शंभर पिशवी म्हणजे तीनशे पंच्याहत्तर ट्रक कांदा आवक आली होती. पैकी चाळीस टक्के हा कर्नाटकमधील कांदा होता. पैकी विजापूरमधले जुने कांदे एक चांगली क्वालिटी हजार ते चौदाशे रुपये या भावाने विकली गेली, तर डिस क्वालिटी दोनशे ते आठशे रुपयांनी बाजारभाव होता. नवीन कांद्याची पैकी दोन हजार चारशे चोवीस हजार पिशवी नवीन कांद्याची आवक होती. त्याच्यात क्वालिटी माल फक्त तीस टक्के व डिस क्वालिटी माल सत्तर टक्के होता. तर क्वालिटी मालाला आठशे ते सतराशे रुपये, डिस क्वालिटी मालाला शंभरशे आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पाहायला मिळाले. महाराष्ट्रामधील आवक ही साठ टक्के होती. त्या महाराष्ट्रामधील कांद्याला अहिल्यानगर एरियांमधले कांदे काही निवडक वकले दोन हजार ते बावीसशे रुपयापर्यंत विकली, तर गोळे कांदे सतरा ते एकोणीसशे रुपयापर्यंत होते. मोक्कल साईज कांदे पंधराशे सतराशे, मीडियम तेराशे पंधराशे, गोल्टा आठशे नऊशे, गोल्टी दोनशे चारशे, जोड चोपडे दोनशे सहाशे, डिस्केलल सातशे ते हजार या दरम्यान बाजारभाव बेंगलोर कर्नाटकमधील यशवंतपुरा मार्केटमध्ये पाहायला मिळाले. आपण चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दररोजची अपडेट रोजच्या रोज मिळवा व हा व्हिडिओ इतर शेअर करून शेतकरी बांधवांना पाठवायला विसरू नका, जेणेकरून सदर शेतमालाचे बाजारभावाची माहिती इतर शेतकरी बांधवांनाही समजेल आपल्या माध्यमातून. धन्यवाद. व्हिडिओ शेअर लाईक नक्की करा.